युवती मेळाव्याच्या या कार्यक्रमासाठी निमंत्रक म्हणून आणि प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयदत्त अण्णा, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादीचे सर्व सन्माननीय आमदार, सर्व कार्यकर्ते, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी आणि सर्व युवती, आज सकाळपासून बीड शहरामध्ये सर्व युवतींना समवेत घेऊन स्त्री भ्रूण हत्या विरोधी एक मोठं जागरण करण्याचा आंदोलन सुप्रियाताईंनी या ठिकाणी केलं. बीड जिल्ह्यातल्या युवतींनी, बीड शहरातल्या युवतींनी त्याला अतिशय मोठा प्रतिसाद दिला आणि आता राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या या मेळाव्यामध्ये आतापर्यंत अनेक युवतींनी मार्गदर्शन केलेलं आहे. अनेकांनी ग्रामीण भागातले युवती समोरचे प्रश्न, काहींनी त्यांचे शिक्षण आणि आरोग्याचे प्रश्न या ठिकाणी मोकळेपणाने मांडलेले आहेत. ताई, हा तर आमचा माझा तर पहिलाच कार्यक्रम आहे की एवढ्या मोठ्या संख्येने युवती उपस्थित आहेत आणि मोकळेपणाने व्यासपीठावरून बोलतायत. अशा प्रकारचा माझा हा पहिलाच कार्यक्रम बीड जिल्ह्यातला असावा असं मला वाटतं आणि म्हणून मी आपल्याला तर मनापासून धन्यवाद देईन, कारण मागचे 20 वर्ष आम्ही राजकारणामध्ये आहोत. अनेक वेळेला ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये फिरण्याचा आम्हाला प्रसंग येतो, परंतु महिलांना किंवा युवतींना भेटता येत नाही, त्यांचे प्रश्न ऐकता येत नाहीत, ही आमची सुद्धा राजकारणातली एक फार मोठी व्यथा होती. आणि म्हणून आज या जर युवती, राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या माध्यमातून हे जे काही महाराष्ट्रामध्ये संघटन होत आहे, उद्याच्या काळामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये या राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवती या जर संघटित झाल्या, त्यांनी आपले प्रश्न लोकप्रतिनिधीच्या समोर असतील, पक्षाच्या पदाधिकाऱ्याच्या समोर असतील, हे जर मोकळेपणाने मांडले तर निश्चितपणानं हे प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये चालना मिळणार.
जे या देशामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला जमलं नाही, जे कुठल्याही पक्ष नेत्याला जमलं नाही, असं एक आगळं वेगळं काम सुप्रियाताईंनी या देशामध्ये करून दाखवलेलं आहे. आणि ते म्हणजे युवतींना एकत्रित आणणं, त्यांचं एक व्यासपीठ निर्माण करणं, त्यांना बोलायला शिकवणं, त्यांना संघर्ष करायला शिकवणं, हे मला वाटतं की निश्चितपणानं राष्ट्रवादीच्या भवितव्यामध्ये अतिशय भवितव्य घडवणारी ही घटना आहे. आणि आज मला याचा मनापासून आनंद आहे की मी ज्या जिल्ह्यामध्ये जन्म घेतला त्या जिल्ह्यामधल्या युवती सुद्धा आज मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून राष्ट्रवादी युवती काँग्रेसला प्रतिसाद देत आहेत, हे अतिशय समाधानाची आनंदाची गोष्ट आहे. या बीड जिल्ह्याचे काही आगळेवेगळे प्रश्न आहेत. हा बीड जिल्हा हा आदरणीय पवार साहेबांवर, आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वावर प्रेम करणारा जिल्हा आहे. आदरणीय दादांनी या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये लक्ष घातलं आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसची घौडदौड आपण जिल्ह्यामध्ये पाहिलेली आहे. आज या जिल्ह्यातले 5 आमदार पक्षाने आम्हाला जवळजवळ 5-6 MLC दिलेले आहेत. जिल्हा परिषदेमध्ये आज आमची सत्ता आहे, पंचायत समितीमध्ये सत्ता आहे, नगर परिषदेमध्ये आमची सत्ता आहे. आणि म्हणून अशा राष्ट्रवादी congress पक्षाला जर आता युवतीची जर साथ मिळाली तर मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेसला कुणीही या जिल्ह्यामध्ये रोखू शकत नाही, अशा प्रकारची निश्चितपणानं परिस्थिती होईल. आज हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. हा ऊसतोडणीच्या माध्यमातून अल्पवयामध्ये मुलींची लग्न होतात, कुठेतरी काम करायला एक कोयता मिळतो म्हणून लग्न केले जातात आणि त्यामुळं अनेक सामाजिक शैक्षणिक हे प्रश्न या जिल्ह्यामध्ये निर्माण होतात. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये काम करीत असताना जे पवार साहेबांनी नेहमी आपल्याला सांगितलेले की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, या बीड जिल्ह्यामध्ये विशेषतः युवतींच्या बाबतीमध्ये शिक्षणाचा आणि आरोग्याचे प्रश्न जर या राष्ट्रवादी युवती congress ने जर हातामध्ये घेतले तर निश्चितपणानं एक आगळं वेगळं सामाजिक काम या जिल्ह्यामध्ये होईल, याच्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि म्हणून अधिक न बोलता मी मनापासून आज राष्ट्रवादी युवती congress च्या बीड येथील मेळाव्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये एक आगळं वेगळं आणि मजबूत असं संघटन या rashtrawadi yuvati congress च्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या गावागावामध्ये होईल आणि एक नवीन पक्षाला उभारी देण्याचं काम या युवतींच्या माध्यमातून होईल, एवढा विश्वास या निमित्तानं व्यक्त करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.